एकोणावीसशे दोनमध्ये डचमध्ये कॉर्फबॉल या खेळाची सुरुवात झाली. नेटबॉल आणि बास्केटबॉल या खेळाशी कॉर्फबॉल या खेळाचं साम्य आहे. महाराष्ट्रात एकोणावीसशे पंच्याऐंशीला या खेळाची सुरुवात झाली. महिला आणि पुरुष एकत्रितपणे या खेळात खेळतात. अशा चोवीसाव्या सिनियर कॉर्फबॉल राज्य अजिंक्यपद स्पर्धेचे नाशिकमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. निमित्त होतं अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांच्या वाढदिवसाचे. विभागीय क्रीडा संकुलाच्या मैदानावर होणाऱ्या या स्पर्धेचे उद्घाटन श्री कालिकादेवी मंदिर संस्थान अध्यक्ष अण्णासाहेब पाटील आणि लाख मराठा प्रतिष्ठानचे अध्यक्ष चंद्रकांत बनकर यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी कॉर्फबॉल फेडरेशनचे कोषाध्यक्ष प्रवीण मानवटकर, टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, राष्ट्रीय वुडबॉल फेडरेशनचे सरचिटणीस अजय सोनटक्के, किशोर बागडे, राजू शिंदे, गौतम जाधव, सुधीर कहाते, धनंजय मेंगाळ, अक्षय सारवान, पियुष खोपे आदी उपस्थित होते. प्रारंभी मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. अशोक दुधारे यांनी प्रास्ताविक करताना खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
तुमचं सगळ्यांचं प्रथमतः नाशिक नगरीमध्ये स्वागत करतो. कॉर्फबॉल हा अतिशय चांगला क्रीडा प्रकार असून तुम्हाला माहिती विद्यापीठ स्तरावर आणि शालेय स्पर्धेमध्ये याचा समावेश झालेला आहे. याशिवाय शासनाने याला मान्यता दिलेली आहे. आता भविष्यात आपला एकच पुढचा टप्पा राहिला की नोकऱ्यांच्या बाबतीत, त्या बाबतीत मानवतकर सर, अजय सोनटक्के सर आणि हे सगळे त्याच्यासाठी प्रयत्नशील आहेत. येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुम्हाला त्या सर्व सुविधा मिळतील ही मी त्यांच्याकडून अ, अपेक्षा करतो आणि ते निश्चित यात अ, उतरतील. आपण सगळे नाशिकमध्ये आलात, कारण आणि मुलींना समान संधी असते जिंकण्यासाठी. तुम्ही कोणतं बघितलं असेल की जगातला एकमेव खेळ आहे कॉर्फबॉल, की ज्यात मुलं आणि मुली एकत्र खेळतात आणि त्यांना समान संधी असते. अशी या समान संधीच्या खेळात आपण सगळे सहभागी झालात.
या स्पर्धेत राज्यातील सोळा संघ सहभागी झाले. यात नाशिकसह धुळे, बुलढाणा, नागपूर, पुणे, पिंपरी चिंचवड, नगर ग्रामीण आदी संघांचा समावेश आहे. अण्णासाहेब पाटील आदींनी या खेळाचं महत्त्व विशद करून खेळाडूंना महत्त्वाच्या टिप्स दिल्या.
तलवारबाजीमधले खेळाडू त्यांनी राष्ट्रीय नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचवलेले आहेत आणि तेही आपल्या कॉर्फबॉलशी निगडीत आहेत. आज दुधारे सरांच्या मार्गदर्शनाखाली इथं माझ्या मते तिसरी अ, राज्यस्तरीय स्पर्धा, चौथी राज्यस्तरीय स्पर्धा दुधारे सरांच्या मार्गदर्शनाखाली इथं होतीये. त्यातल्या रुईच्या एका स्पर्धेचं आत्ताच मी ऐकलं की ती स्पर्धा अशी आहे की आजपर्यंत झालेल्या राष्ट्रीय असो किंवा राज्यस्तरीय स्पर्धा असो, त्यातली सगळ्यात अविस्मरणीय ती स्पर्धा झालेली होती आणि ती स्पर्धा दुधारे सरांच्या मार्गदर्शनाखाली झालेली होती. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. टोकियो ऑलिम्पिकमध्ये माननीय स दुधारे सर हे निरीक्षक म्हणून काम करत होते, ऑब्झर्वर म्हणून इंडियाकडून त्यांची तिथं नियुक्ती झालेली होती.
सगळ्या कॉर्फबॉलच्या खेळाडूंना आणि कॉर्फबॉल या खेळासाठी त्यांना एक, अ, प-, एक चांगला प्लॅटफॉर्म निर-, अ, तयार करून दिलेला आहे. आणि त्या माध्यमातून आजच आपण आता मागच्याच महिन्यामध्ये झालेली राष्ट्रीय स्पर्धा असेल, अ, कॉ-, याची कॉर्फबॉलची चेन्नईमध्ये झालेली होती, तिथंही महाराष्ट्राने यावेळी सुवर्णपदक जिंकलं आहे. याच्यासुद्धा मागे जितक्या स्पर्धा झालेल्या आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा संघ हा कायम पहिल्या तीन क्रमांकामध्ये असतो. अशी एखाद दुसरी स्पर्धा असेल ज्यामध्ये महाराष्ट्राचा संघ काय, ए, पदक, पदकामध्ये नाही आहे. तर हे या खेळाला खूप भवितव्य आहे, खूप भविष्य आहे पुढं. तुम्हाला पर्यायाने खेळाला भवितव्य म्हणजे तुम्हाला पर्यायाने भवितव्य आहे. त्यामुळे या खेळाशी प्रामाणिक राहा, अतिशय चांगले प्रयत्न करा, खूप कष्ट करा. तुमच्या पाठीशी हे सगळे दिग्गज उभे आहेतच.
ही आगळी वेगळी एक खेळ त्या वेळेला लोकांना बघायला भेटला. आणि या खेळामध्ये फार सुंदर असा हा खेळ असल्या कारणानं या खेळामध्ये राजकीय दृष्टिकोनातून, राष्ट्रीय दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये देश पातळीवर हा खेळ खेळला जातो, परदेशात सुद्धा हा खेळ खेळला जातो. आणि या खेळामुळं अत्यंत चांगलं असं सुदृढ शरीर, आरोग्य आपल्याला मिळत असतं. आणि या खेळा मानवटकर सरांनी हा खेळ शोधून काढला. म्हणजे परदेशात हा खेळ फार पूर्वी खेळला जायचा, पण मानवटकर सरांनी तो भारतात पहिल्यांदा आणला. मी मनापासून त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो, कारण ह्या खेळामुळं देश पातळीवर चांगले खेळाडू तयार झाले. अनेक राज्य पातळीवर, नॅशनलला सगळे विद्यार्थी तयार झाल्यामुळं या देशामध्ये या खेळाचं नाव फार मोठ्या प्रमाणात घेतलं जातं.
यानंतर पाहुण्यांच्या हस्ते नाणेफेक होऊन सामन्यास प्रारंभ झाला. पहिलाच सामना पुणे आणि पिंपरी चिंचवड या संघात झाला. रोमहर्षक वातावरणात होणाऱ्या या सामन्यात खेळाडूंनी आपले कौशल्य पणास लावत चमकदार कामगिरी केली. या प्रसंगी संदेश खोमणे, केतन भापकर, ऋतिक जाधव, तेज चव्हाण, सागर बोर्डे यांच्यासह नाशिक कॉर्फबॉल फेडरेशनचे अध्यक्ष दीपक निकम पाटील, सचिव अविनाश वाघ, ज्योती निकम, शैलेश रकिबे, राजू वाकडे, ऋषिकेश रसाळ यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. तीन दिवस या स्पर्धा सुरू राहणार आहेत. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.